सकाळच्या घाई गडबडीत नाष्ट्याला काय बनवू हे सुचत नसेल तर झटपट अगदी 10 मिनिटात तुम्ही जाळीदार मस्त असा क्रिस्पी डोसा तयार करून घेऊ शकता. जास्त वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मात्र थोडंसं जाड आहे. तांदळाचं पीठ जे आहे ते थोडंसं रवाळ असणं खूप गरजेचं आहे, तरच तुमचा हा nashta तयार होऊ शकतो. विकत आणलेलं तांदळाचं पीठ ह्या रेसिपीसाठी चालणार नाही. यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी मोजून. यानंतर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित हाताने आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने बघा मस्त असं हे पीठ जे आहे ते चांगलं चोळून चोळून घेते. इथे पीठ जे आहे ते चांगलं चोळून चोळून मी एकजीव करून घेतलेलं आहे. यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळत मळत मस्त असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी घालताना मात्र ते थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे मग त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. पिठामध्ये पाणी जर तुम्ही एकदाच घातलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतील खूप आणि मग तुमचं पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार होणार नाही आणि मग तुमचा nashta जो आहे तो सुद्धा व्यवस्थित तयार होणार नाही. पीठ मळताना ते आपल्याला हातानेच हे पीठ मळायचं आहे, कारण की हाताची उष्णता या पिठामध्ये उतरते आणि हे पीठ फर्मेंट व्हायला आपल्याला मदत होते. त्यामुळेच आपला बनणारा जो nashta आहे तो जाळीदार असा तयार होणार आहे. त्यामुळे पीठ जे आहे ते हाताने या पद्धतीनेच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याकरिता हात जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच पीठ मळायला घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून पहा मी या पद्धतीने असं हे पीठ तयार करून घेते. अगदी मळून मळून एक 4-5 मिनटं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर इथे पीठ जे आहे ते जास्त आपल्याला घट्ट पण नाही आणि जास्त सैलही नाही असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघा मी या पद्धतीने हे पीठ आता मळून मळून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालत घालत मी हे पातळ करून घेते आहे, पण मात्र ते खूप पातळ करायचं नाही आहे. तर आपल्याला हे थोडं घट्ट असं पीठ ठेवायचं आहे. तर या पद्धतीने हे पीठ मी बघा असं तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या. या पद्धतीचं पीठ तयार करायचं आहे. आता इथे मी तवा ठेवलेला आहे. हा कास्ट आयरन तवा आहे, बिडाचा तवा आहे. याला कांद्याने मी थोडंसं तेल चोळून घेतलेलं आहे आणि तवा आता आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला जेव्हा आपण डोसा इथे तयार करतो तेव्हा तो कदाचित खराब होण्याची शक्यता असते, कारण की तवा व्यवस्थित तापलेला वगैरे नसला तर पहिला डोसा हा खराबच निघतो. त्यामुळे आपण इथे तवा चांगल्यापैकी गरम करून घेऊया आणि डोसा आपला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करूया.
तर पीठ जे आहे ते चांगलं घोळून घ्यायचं आणि आता वाटीने आपल्याला हा डोसा घालायचा आहे. तर वाटीने चांगलं असं फिरवून घ्यायचं बघा या पद्धतीने. पीठ थोडंसं घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी तुम्ही ह्यामध्ये घालत जा. आता हा डोसा आपण ह्यामध्ये घातलेला आहे, यावर झाकण ठेवायचं. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला 2 मिनटं ह्याला झाकण ठेवून वाफ आणायची आहे. 2 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. झाकण काढल्यानंतर 2 मिनटं अजून थांबायचं आणि त्यानंतरच ह्याला उलट करून घ्यायचं. तर डोसाला बघा मस्त अशी जाळी पडलेली आहे, मात्र तरीसुद्धा हा डोसा जो आहे तो व्यवस्थित तयार झाला नाही, थोडासा तो जाड आहे अजूनही ह्यापेक्षा पातळ डोसा आपण तयार करून घेऊ शकतो. तर हा पहिला डोसा आहे, तवा व्यवस्थित तापलेला नसेल त्यामुळे हा डोसा आपण बाजूला ठेवून देऊया. आता बघा ह्या तव्याला चांगला धूर आलेला तुम्हाला दिसतो आहे. तवा आत्ता चांगला गरम झालेला आहे. आता आपण दुसरा डोसा तयार करूया. आता दुसरा डोसा तयार करताना तो मस्त असा पातळ आणि जाळीदार तयार होईल. तर 1 वाटी पीठ मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता मस्त हे पसरवून घ्यायचं. बघा डोशाला आता मस्त अशी जाळी पण पडलेली आहे आणि पातळ तयार झालेला आहे. यावर झाकण ठेवायचं. अगदी 2 मिनिटांकरता हे झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी हे झाकण आपल्याला काढायचं आहे. 1-2 मिनिटं ह्याला असंच ठेवायचं आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर ह्यावर तूप, तेल किंवा बटर तुम्ही लावू शकता आणि नको असेल तर नाही लावलं तरीसुद्धा चालेल, पण मी ह्याच्यावर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे तो व्यवस्थित निघेल. कडा सोडवून घ्यायचा ह्याच्या आणि मस्त दोन्ही साईडने खरपूस ह्याला भाजून घ्यायचा आहे. बघा अगदी 10 ते 15 मिनिटात तुमचा हा nashta तयार होतो आणि ह्याला किती जाळी पडलेली आहे ते बघा, कारण पीठ आपण फर्मेट केलं नसतं तरी हाताने त्याला आपण फर्मेट केलेला आहे, त्यामुळे डोसा जो आहे तो मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. आणि आता हा आपला nashta जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा डोसा अजून तयार करून बघूया. दुसरा डोसा तयार करताना मात्र तेल लावायचं नाही आहे, फक्त कांद्याने मी ह्याला स्वच्छ करून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे. कांद्याने पुसल्यामुळे डोसा जो आहे तो तव्याला चिकटत नाही. आता बघा पुन्हा आपण हा डोसा तयार करूया. अगदी मस्त हलक्या हाताने हे वाटीने पसरवून घ्यायचं आणि वरून झाकण ठेवायचं. मध्यम आचेवरच आपल्याला हे सर्व तयार करून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि बघा मस्त असा डोसा तयार होतो. अगदी पटापट हे डोसे तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मस्त हा nashta, Healthy nashta तयार करून घेऊ शकता. शिवाय हा डोसा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता, दुधासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. रात्रीची भाजी उरली असेल तर त्यासोबतही तुम्ही हा डोसा खाऊ शकता. म्हणजे अगदी ऑल इन वन आहे. तर मस्त असा जाळीदार हे डोसे आता आपले तयार होत चाललेले आहेत. बघा अगदी सकाळचा मस्त असा पौष्टिक nashta घरच्याच साहित्यात आणि ते पण झटपट तयार होणारा आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. याच पद्धतीने मी सर्व डोसे आता तयार करून घेते.
जे पीठ आपण तयार केलं होतं किंवा जे साहित्य आपण घेतलं होतं त्यापासून अशा पद्धतीचे 5 डोसे तयार होतात. म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येईल, किंवा मोठे केले तर मग त्यापेक्षा कमी होतील, पण मी इथे मध्यम आकाराचे 5 डोसे तयार करून घेतलेले आहेत. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर मग मस्त असा जाळीदार डोसा आता तयार झालेला आहे आणि या पद्धतीने मी सगळे डोसे तयार करून घेते. स्पेशली हा डोसा मला कशासोबत खायला आवडतो ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही जर हा डोसा त्यासोबत खाऊन पाहिला तर तुम्ही पण नेहमी असेच डोसे कराल आणि त्यासोबतच खातील, इतका मस्त हा nashta तयार होतो. चला तर मग इथे मी 5 डोसे तयार करून घेतलेले आहेत. बघा मस्त असे जाळीदार आहेत, क्रिस्पी आहेत आणि थोडे थंड झाल्यानंतर ते सॉफ्ट पण होतात, पण इतके सॉफ्ट होतात की तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा मुलांना देऊ शकता, इतके मस्त होतात हे. म्हणजे क्रिस्पी पण आहेत आणि सॉफ्ट पण हा डोसा तयार होतो. बघा हा आता सुरुवातीला काढलेला डोसा आहे त्यामुळे तो एकदम सॉफ्ट झाला आहे. यामध्ये गव्हाचं पीठ वापरल्यामुळे ते सॉफ्ट राहतात आणि संध्याकाळपर्यंत तसेच राहतात. आता मी इथे मलाईयुक्त असं दूध घेतलेलं आहे, यामध्ये मलाई पण आहे आणि दूध पण आहे आणि यामध्ये मी साखर घातलेली आहे. तर मस्त असं आता हे आपण मिश्रण तयार करून घेऊया आणि यासोबत जर तुम्ही खाऊन बघा, तुम्ही नेहमी हा nashta तयार कराल, इतका हा स्वादिष्ट nashta तयार होतो. चला तर मस्त मलाईयुक्त दूध तयार झालेलं आहे आणि आता हा डोसा बघा किती सॉफ्ट आहे. आता ह्याचा मस्त असा रोल करायचा, दुधात बुडवायचा आणि खाऊन घ्यायचा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.